जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील युवा नेतृत्व आणि आदिवासी समाजाचे कार्यकर्ते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमेश शेवरे यांचा वाढदिवस पाच जूनला साजरा करण्यात आला. त्र्यंबकेश्वरच्या अंबोली गावामध्ये मोठ्या प्रमाणावर मित्रपरिवार, हितचिंतक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रमेश शेवरे यांना शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला. शेवरे हे समाजकार्यामध्ये अग्रेसर असल्यानं त्र्यंबकेश्वर पंचक्रोशीमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. कुणाच्याही मदतीला धावून जाणारे म्हणून त्यांची ओळख असून त्यांच्या या दिलखुलास स्वभावामुळे त्यांच्या वाढदिवशी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव भारावून टाकणारा होता. Bureau report, D N A Nashik news, Trimbakeshwar.